कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन, सरकारकडून 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एक इसम जखमी, तळा नगरपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याच्या चर्चा. खेडमधील तळे येथे दुचाकी आणि कारचा अपघात, अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू. आणि मालवणमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी, सलग सुट्ट्या असल्यानं पर्यटक मालवणमध्ये दाखल. पाहुयात सविस्तर वृत्त. भारताचे माजी पंतप्रधान अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचे काल 26 डिसेंबर रोजी वृद्धापकाळानं निधन झाले. दिल्लीतील एम्स रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रात्री उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानं देशावर शोककळा पसरली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर भारत सरकारने 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. येत्या 1 जानेवारी 2025 पर्यंत हा राष्ट्रीय दुखवटा पाळला जाणार आहे. या कालावधीत राष्ट्रध्वज अर्धावर उतरवण्यात आला आहे. तसेच कोणतेही शासकीय मनोरंजनाचे कार्यक्रम होणार नाहीत असे निर्देश देण्यात आले आहेत. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर उद्या शनिवारी सकाळी 10 ते 11 दरम्यान अंत्यसंस्कार होणार आहेत. मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर दिल्लीतील राजघाटावर अंत्यसंस्कार केले जातील. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी काही विशेष प्रोटोकॉल पाळण्यात येणार आहेत. मनमोहन सिंग यांची मुलगी आज रात्री उशिरा अमेरिकेतून दिल्लीला पोहोचेल. त्यानंतर त्यांचे पार्थिव उद्या 28 डिसेंबर रोजी काँग्रेस मुख्यालयात आणले जाईल. त्या ठिकाणी काँग्रेस नेते आणि दिग्गज नेते त्यांना श्रद्धांजली वाहतील. यानंतर त्यांच्या पार्थिवावर राजघाटाजवळ अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांनी केलेली कामं ही कायम स्मरणात राहतील. देशासाठी त्यांचं योगदान हे श्रेष्ठ असल्याच्या भावना अनेक राजकीय नेत्यांनी व्यक्त केल्यात. रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत पुन्हा एकदा निर्माण झाली असून या भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. तारणे येथील लक्ष्मण पतारी हे तळा मांदाड रस्त्यावर उतरले असता त्यांच्यावर अचानक 3 ते 4 कुत्र्यांनी हल्ला चढवला. सुदैवाने त्याच ठिकाणी असलेले सामाजिक कार्यकर्ते गुरुदास तळकर यांनी कुत्र्यांच्या तावडीतून त्यांची सुटका केली आणि त्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तळा बाजारपेठ परिसरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून या भटक्या कुत्र्यांच्या टोळीनं शहरात अक्षरशः उच्छाद मांडलाय. यातील काही जण येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचा आणि वाहनांचा भुंकत जाऊन पाठलाग करत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. लहान मुले, अबालवृद्ध, वाहन चालक, दुचाकीस्वार यांच्या अंगावर धावून जखमी करण्याचे प्रकार देखील काही वेळा घडले. या भटक्या कुत्र्यांबाबत वारंवार कळवून देखील तळा नगरपंचायत जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील आता इथल्या ग्रामस्थांकडून केला जातोय.
तळा नगरपंचायत प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन भटक्या कुत्र्यांबाबत कारवाई करून कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी तळावासियांकडून करण्यात येते आहे. समाज समता कामगार संघटनेतर्फे नवी मुंबई मनपा मुख्यालयावर सफाई कामगारांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. नवी मुंबई मनपाच्या कंत्राटी कामगारांना समान काम समान वेतन मिळावं या मागणीसाठी हा भव्य मोर्चा काढण्यात आला होता. 2007 पासून समान काम समान वेतन लागू असताना देखील नवी मुंबई मनपातर्फे त्याची अंमलबजावणी करण्यात येत नसून मनपा अधिकाऱ्यांना जागं करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली. देशाला योग्य आकार द्यायचा असेल, देशाला योग्य दिशा द्यायची असेल, हिंदू राष्ट्र म्हणून आपला देश पुढे यायचा असेल तर हे विद्यार्थीच आपली खरी संपत्ती आहेत, अशी प्रतिक्रिया मंत्री nitesh rane यांनी दिली आहे. अखिल भारतीय अधिवेशन कार्यक्रमानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. पाहुयात काय म्हणालेत मंत्री nitesh rane.
अधिवेशन पहिल्यांदाच आमच्या सिंधुदुर्गामध्ये होत आहे आणि kokan प्रांत म्हणून पालघरपासून ते गोवापर्यंत सगळेच आमचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 600 विद्यार्थी आमच्या सिंधुदुर्गामध्ये या परिषदेसाठी आलेले आहेत. आम्ही सगळे एकत्र येऊन आमच्या देशाला योग्य आकार द्यायचा असेल, आमच्या देशाला योग्य दिशा द्यायची असेल, हिंदू राष्ट्र म्हणून अगर आमचा देश पुढे यायचा असेल तर ही विद्यार्थीच आमची खरी संपत्ती आहे आणि त्यांना त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांची साथ देणं, त्यांनी ताकद देणं हेच आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आणि कर्तव्य असल्यामुळे आज आम्ही त्यांच्याबरोबर आलो, संवाद साधला, त्यांच्या सहवासात होतो. आम्हाला विश्वास आहे की ह्या विद्यार्थी परिषदेच्या ह्या कार्यक्रमाच्या नंतर निश्चित पद्धतीने आमच्या kokan पट्टी, पूर्ण kokan प्रांताला या परिषदेचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल आणि उपयोग होईल. आमच्या राष्ट्राच्या विरोधी काही कारवाई करायला विचार करतात, जे आमच्या मूळ भारतीय हिंदुस्थानी जे इथे राहतात त्यांचे हक्क हिरावून घेतात, त्या सगळ्यांवर लक्ष ठेवणं आणि प्रामुख्याने मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री असल्यामुळे आणि 720 किलोमीटरची आमची ही किनारपट्टी असल्यामुळे या किनारपट्टीच्या विकासाबरोबर सुरक्षित या किनारपट्टीला ठेवणं, कोणीही आमच्या ह्या किनारपट्टीच्या माध्यमातून आमच्या ह्या हिंदू राष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहता कामा नये, हा कडक संदेश आमच्या शब्दापलीकडे कृतीतून देणं, आमच्या कार्यक्रमातून देणं हाच आमच्यासारख्या मंत्र्यांचं आणि माझ्या सहकाऱ्यांचं काम आहे आणि तोच संदेश आज मी माझ्या भाषणातून दिलेला आहे.
रस्त्यावर खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्यांना आता लायसन्स घेणे गरजेचे आहे. विना परवानगी विक्री केल्यास जवळपास 2 लाख रुपये दंड होणार असल्याचं अन्न आणि औषध प्रशासन विभागानं सांगितलंय. बऱ्याचदा रस्त्यावर लागलेल्या स्टॉलवर उघड्यावरील खाद्यपदार्थ खाण्यानं काहींना त्रास जाणवत असतो. यामुळे नवीन नियम लागू करण्यात येत आहेत. लायसन्ससाठी खूप कमी खर्च येतो, त्यामुळे ते घेणे अनिवार्य आहे असे प्रशासनाने सांगितले आहे. कोकणातील प्रमुख पर्यटन स्थळ असलेल्या मालवणमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. सलग सुट्ट्या असल्यानं मोठ्या प्रमाणात राज्यभरातून तसेच राज्याबाहेरील पर्यटक पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी मालवण, तारकर्ली, देवबाग समुद्रकिनारी वॉटर स्पोर्ट्सचा आनंद लुटत आहेत. दरवर्षी हिवाळा सुरू झाला की मालवणमध्ये लाखो पर्यटक दाखल होतात. तसेच शैक्षणिक सहलीद्वारे राज्यभरातून विद्यार्थी सुद्धा मालवण पर्यटन स्थळी येतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या दांडी किनाऱ्यावर scuba diving, riding, parasailing, water sports या पर्यटकांच्या अधिक पसंतीसाठी ठरत आहेत. तसेच मालवणी खाद्यपदार्थांचा देखील पर्यटक आवडीनं आस्वाद घेतात. सलग सुट्टी आल्यानं चालू वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अजूनही हजारो पर्यटक मालवणला भेट देतील.
नमस्कार, आम्ही वसईवरून आलेलो आहोत. खरं तर आम्ही गोव्याला गेलेलो, त्याच्यानंतर सिंधुदुर्गचं नाव ऐकल्यामुळे आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बघायला आलो. फूडबद्दल सांगाल तर फूड सगळेच खातात इकडे तिकडे आपल्या घरी, पण सिंधुदुर्ग किल्ला बघण्याचा जो अनुभव मी घेतलेला आहे, भूतो न भविष्यती असा आहे. अतिशय सुंदर किल्ला आहे. तिथे पाऊल टाकल्यानंतर वाटते की महाराजांचा प्रत्यय येतो, त्यांचा वावर तिकडे आहे. कितीतरी सुंदर वस्तू आहे ज्या अजूनही व्यवस्थित सांभाळलेल्या आहेत. इतिहासामध्ये हा किल्ला बघितल्यानंतर खूप भर आली. कोकणाबद्दल ऐकलेलं होतं, सिंधुदुर्गबद्दल ऐकलेलं होतं, पण तो आज आल्यानंतर वाटले की खरी मजा जर 31ची किंवा क्रिसमसची मजा जर घ्यायची असेल तर ते सिंधुदुर्गला किंवा मालवण किंवा कोकणामध्ये येऊनच इथेच साजरा करणार आहोत. आम्ही एक छोटंसं घर घेतलेलं आहे, त्या घरामध्ये आम्ही राहणार आहोत. आम्हाला वसईचाच लुक येतो इकडे, असं वाटतं आमचंच घर आहे हे. सर्वात प्रथम किल्ला बघितला, आता आम्ही मजा करू, खायचं प्यायचं जे आहे ते आता आम्ही फिरू.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील डाकबंगला भागातील हजवानी अपार्टमेंटमधील ग्राहकाच्या वीज मीटरमधून 1926 युनिटची चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला असून महावितरणचे 51,540 रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी महावितरणचे सहाय्यक अभियंता वैभव मोडक यांनी फ्लॅट धारकाविरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी भारतीय विद्युत अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास खेड पोलीस करत आहेत.
kokan railway मार्गावरील खेड रेल्वे स्टेशनवरून सावंतवाडी दिवा पॅसेंजर गाडीच्या डब्यात चढत असताना अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेत 50 वर्षीय महिलेच्या हातातील 1.5 तोळे वजनाच्या सोन्याच्या बांगड्या लांबवल्या. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील खेड ते मांडवे मार्गावर तळे देऊळवाडी येथे दुचाकी आणि कारमध्ये झालेल्या अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झालाय. हा अपघात 26 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला. प्रदीप प्रकाश ढेबे वय वर्ष 21, राहणार वावे धनगरवाडी असे मृत दुचाकीस्वाराचे नाव आहे. तर अशोक दत्ताराम सकपाळ या कार चालकावर खेड पोलीस ठाण्यात दुचाकीस्वाराच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमधील गेल इंडिया लिमिटेड उसर यांच्या वतीनं उसर गावातील महिला आणि मुलींसाठी 5 दिवसीय मोफत स्वसंरक्षण स्वयंसिद्धा प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. अनुप गुप्ता, मुख्य महाप्रबंधक PDHPP project गेल उसर आणि जितीन सक्सेना महाप्रबंधक, शीतल लाखरा मुख्य प्रबंधक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आले असून या प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन अश्विनी शिंदे, शशिकला धसाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास आंतरराष्ट्रीय खेळाडू तथा प्रिझम संस्थेच्या अध्यक्षा तपस्वी नंदकुमार गोंधळी, आई एकविरा महिला बचत गट अध्यक्ष अर्चना शिंदे उसर, मिताली शिंदे आदींसह प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. अश्विनी शिंदे यांनी उपस्थित महिला आणि मुलींना शुभेच्छा देत स्वसंरक्षणाचे महत्त्व सांगितले आणि प्रिझम सामाजिक विकास संस्थेस शुभेच्छा दिल्या. तसेच शशिकला धसाडे यांनी स्वसंरक्षणाचे फायदे याविषयी सांगितले, तर तपस्वी गोंधळी यांनी या 5 दिवसांच्या स्वयंसिद्धा प्रशिक्षण शिबिरामध्ये कशा प्रकारे प्रशिक्षण दिले जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती दिली. या प्रशिक्षणास उसर गावातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी kokan, गोवा आणि दक्षिण भारतात जाणाऱ्यांची संख्या अधिक आहे. त्यामुळे नियमित रेल्वे गाड्यांचे आरक्षित तिकीट मिळणे कठीण झाले आहे. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी विभाजित करण्यासाठी आता आरक्षित विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हजरत निजामुद्दीन तिरुवनंतपुरम सेंट्रल हजरत निजामुद्दीन आरक्षित उत्सव विशेष एक्सप्रेस धावणार आहे. kokan रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार गाडी क्रमांक 04082 हजरत निजामुद्दीन ते तिरुवनंतपुरम सेंट्रल आरक्षित उत्सव विशेष रेल्वे गाडी हजरत निजामुद्दीन येथून 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 7:20 सुटेल. ही रेल्वेगाडी तिरुवनंतपुरम सेंट्रलला तिसऱ्या दिवशी सायंकाळी 7:45 पोहोचेल. ही गाडी क्रमांक 04081 तिरुवनंतपुरम सेंट्रल हजरत निजामुद्दीन आरक्षित उत्सव विशेष रेल्वेगाडी तिरुवनंतपुरम सेंट्रल येथून 31 डिसेंबर रोजी सकाळी 7:50 सुटेल. रेल्वेगाडी तिसऱ्या दिवशी सकाळी 6:45 हजरत निजामुद्दीनला पोहोचेल. या रेल्वेगाडीला कोटा, रतलाम, वडोदरा, उधना, वसई रोड, पनवेल, रोहा, चिपळूण, रत्नागिरीसह कणकवली, थिवीम, मडगाव, कुंदापुरा, उडपी, Thrissur, Aluva, Ernakulam town, Kottayam, Thiruvalla, Chengannur, Kayamkulam, Kollam आणि वर्कला शिवगिरी येथे थांबे आहेत. या रेल्वेगाडीला एकूण 19 LHB डबे जोडण्यात आले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य सिद्धी सचिन पवार यांच्या अनिकेत शॉपिंग सेंटर येथील SS Pawar kitchen हॉटेलचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी युवक अध्यक्ष सचिन पवार यांचे सर्व मित्रमंडळी, हितचिंतक शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.